काय करते तू आई हे?
त्याची फोडणी.
हे काय बनतंय आता नवीन?
गोळाभात वाढते तुला मस्त.
हे काय आहे?
गोळे मिक्स करायचे.
गोळे मिक्स करायचे हा?
मिरची आता तू बघ, तुला किती हवी आहे ते.
आणि फोडणी. माँ के हाथ का खाना.
हो ना, बरोबर है. खाना सभी तरफ मिलता है, माँ के हाथ का खाना खाने के लिए किस्मत चाहिए.
अच्छा, आणि तू हे आता हिंदी तुझं इतकं खराब आहे. ठीक आहे, पण usually I eat absolutely bland food, पर ये थोडा इंटरेस्टिंग आहे. जेवण: ताक, पातळ भाजी, गवारीची भाजी आणि नागपुरी गोळा भात आणि पुरणपोळी.
आणि पुरणपोळी.
काय आहे हे? गोळा भात आणि पुरण.
पुरणपोळी.
धन्यवाद.